श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात बोकळलेला भ्रष्टाचार आणि अनागोंदी अवघ्या जगासमोर उघड करण्यासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं प्रयत्न करत असताना रुग्णालयाच्या कामकाजासंदर्भात अनेक धक्कादायक माहिती आता समोर येऊ लागली आहे. जिल्हा रुग्णालयात सध्या जो काही गलथानपणा आणि भ्रष्टाचार वाढलाय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडून प्रत्येक व्यवहारात गुप्तता पाळली जाते. म्हणूनच या ठिकाणी माहिती दडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होत आहेत. या प्रसंगी माहिती अधिकार कायद्याचीही पायमल्ली होताना दिसून येते. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गरीब आणि गरजू नागरिकांना चांगल्या आणि दर्जेदार आरोग्य सुविधा मिळणं अपेक्षित आहे. परंतु सध्या येथील जिल्हा सामान्य रुग्णालय हे भलत्याच गोष्टींसाठी कुप्रसिद्ध होत चाललंय. जिल्हा रुग्णालयाच्या बेबंद आणि भ्रष्टाचारी कारभाराच्या संदर्भात सातत्यानं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज पुढाकार घेऊन येथील कामकाज सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जसजशी माहिती समोर येते तसतसा रुग्णालयात बोकळलेल्या भ्रष्टाचाराचा भस्मासूर उघडा पडत चाललाय. जिल्हा रुग्णालयात चालणारे टेंडरिंग प्रक्रिया, औषधी आणि उपकरणांचे होणारे खरेदी विक्रीचे व्यवहार, विविध प्रकारची विकास कामे, अधिकाऱ्यांच्या बदल्या, कर्मचारी भरती आणि जबाबदाऱ्या देण्याची प्रक्रिया या सर्वच विषयांबाबत प्रचंड गुप्तता पाळण्यात येते. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी चालणारी टेंडरिंग प्रक्रिया प्रचंड आक्षेपार्ह अशी आहे. लायकी नसलेल्या, पात्रता नसलेल्या लोकांना टेंडर दिलं जात आहे. त्यासाठी सर्व यंत्रणा व्यवस्थित मॅनेज केली जाते. जर अशा पद्धतीनं टेंडरिंग झालं तर कोणतेही काम व्यवस्थित होणार नाही हे निश्चित आहे. या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता अक्षम्य टाळाटाळ केली जाते. अधिकारी एवढे निगरगट्ट, कोडगे आणि बेशरम झालेत की वारंवार माहितीची मागणी केली तरी अत्यंत बाष्कळ आणि खोटी कारणे देऊन माहिती देण्यास टाळाटाळ करत असतात. माहिती अधिकार कायद्याची या ठिकाणी प्रचंड पायमल्ली केली जाते. एवढी गुप्तता बाळगण्याचं एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे बेबंदपणे माजलेला भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार उघड होण्याची भीती असल्या कारणानं कोणीही माहिती देत नाही. प्रत्येक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याकडे बोट दाखवून आपली कातडी वाचवण्याचा प्रयत्न करतोय. जिल्हा सामान्य रुग्णालयात विविध विभागांच्या जबाबदाऱ्या ज्या अधिकाऱ्यांवर दिलेल्या आहेत त्यातही प्रचंड घोळ आहे. आरोग्य क्षेत्र हे अत्यंत संवेदनशील असे आहे, परंतु या ठिकाणी ज्यांच्यावर जबाबदारी आहेत ते भलत्याच लोकांना आपल्या जागी बसून दुसरीकडे कामं करत आहेत. हा जनतेचा आरोग्याशी चाललेला मोठा खेळ आहे. काही महिन्यांपूर्वी जिल्हा स्त्री रुग्णालयात एका महिलेच्या चुकीच्या ट्रीटमेंटमुळे त्या महिलेचा गर्भपात झाला. या ठिकाणीही अधिकाऱ्यांनी स्वतःवरची जबाबदारी कनिष्ठ आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांवर झटकण्याचा केविलवाणा प्रकार केलाय. हे प्रकार या ठिकाणी सर्रास होत आहेत. दुसरीकडे भांडार विभागापासून रोखपाल विभागापर्यंत सगळीकडे भ्रष्टाचारानं कहर माजवलाय. कोट्यवधींचे भ्रष्टाचाराचे आकडे अनेक लोकप्रतिनिधी आणि विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी बाहेर काढलेत. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजद्वारा करण्यात आलेल्या तपासात असं दिसून आले की या ठिकाणी गेल्या काही वर्षामध्ये 200 कोटींपेक्षा जास्त गैरव्यवहार झालेत. जिल्हा रुग्णालयाचे माजी रोखपाल PK माळी असो की विद्यमान रोखपाल RS Lakde या सर्वांनी कॅशबुकात खाडाखोड करणं, नियमबाह्य अव्वाच्या सव्वा बिले काढणं असा प्रकार भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहेत. या भ्रष्टाचाराकडे जिल्हा शल्यचिकित्सक असो की दुसरे कोणी वैद्यकीय अधीक्षक, सगळेजण एकतर डोळेझाक करत आहेत किंवा थेट या भ्रष्टाचारातच सामील झालेत. या सर्व गैरव्यवहारात अगदी खालपासून वरपर्यंत अधिकारी आणि कर्मचारी सामील झालेत. अधिकारी नंबरी तर कर्मचारी 10 नंबरी अशी स्थिती आहे. अधिकाऱ्यांचं नियंत्रण नसल्यामुळे कर्मचारी देखील निर्ढावलेले असून तेही मस्तवाल झालेत. अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा दुर्लक्षितपणाचा फायदा कर्मचारी घेऊ लागलेत. चुकीच्या लोकांना टेंडर दिलं गेल्यानं भविष्यात या रुग्णालयाचे वाटोळे झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य सांभाळायचं असेल तर जिल्हा रुग्णालयात बोकळलेला भ्रष्टाचार निपटून काढणं गरजेचं आहे. मात्र भ्रष्टाचाराची साखळी आता इतकी मजबूत बनली आहे की त्यासाठी फार मोठी सर्जरी जिल्हा रुग्णालयाच्या व्यवस्थेवर करावी लागणार आहे. भ्रष्टाचारानं संपूर्ण यंत्रणा पोखरली गेली असून यंत्रणेच्या नसानसात भ्रष्टाचाराचं विष पसरलंय. या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सातत्यानं उपसंचालक आणि जिल्हाधिकाऱ्यांना कारवाईचं आवाहन केलंय. कारण यंत्रणेतील सर्वच भ्रष्टाचाराच्या तुंबलेल्या गटारात लोळत असल्यामुळे रुग्णालय प्रशासनाकडून कोणतीही कारवाई अपेक्षित नाही. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज पाठपुरावा करत आहे आणि करीत राहणार. जोपर्यंत या ठिकाणी बोकळलेला भ्रष्टाचार निपटून काढला जात नाही तोपर्यंत ही निकराचे प्रयत्न आमचे सुरूच राहतील. करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करून जमवलेली संपत्ती, अपसंपदा आणि त्या कर्मचाऱ्यांची पूर्व परिस्थिती आणि आजची परिस्थितीचा उलगडा पुढील सत्रात. City news Buldhana.